आमचा नवीन मेंबर आलाय बघायला. अच्छा, मला हॅपी दिवाळी मामी. आणि चेंज केली आणि आता जरा बरं ते ओके.
सांग ना. हा.
तर्फे खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, प्रेमपूर्वक शुभेच्छा,
येस, साईडने हे कर ना. भैया किती भेटात. त्याचा टिकाव. आधीच्या लग्नाची पहिली पत्रिका.
चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लग्नाला यायचं.
तू विशेष आमंत्रण नंतर दे. ओके. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वांना दिवाळीच्या आमच्या कुटुंबातर्फे खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, प्रेमपूर्वक शुभेच्छा.
येस येस. आणि आता आम्ही चाललोय आमच्या कुलदेवीची ओटी भरायला आणि आधीची पत्रिका पण ठेवायची. फुली इतकी सुंदर फुलते ना. आणि ह्याच सॉरी <laughs> हा हा ए एवढं नको, मग मी कसं एडिट करणार. किती भारी दिसते. इकडे सूर्योदय झालेला आहे. आता आपण मंदिरात जाऊन येऊया. भारी दिसत. आणि थोड्याच वेळात आता ढोरं पण उडतील. सकाळीच आम्ही केर काढला आणि इथे आणून ठेवलाय सगळ्यांनी आणि त्याच्यावर एक दिवा पण असतो. आता हे पेटवणार आणि मग ढोरं उडतील. राईट. तुम्ही माई कॅन्डल लावले ना, ती ती विझत नाही पटकन. आपला केर हा आहे.
त्या सगळ्या हे टाकल्यात मी तुझे बॉम्ब. हे कोण का हा मेडी बॉम्ब.
हाय स्नोई, हॅपी पाडवा. पाडव्याच्या शुभेच्छा. <laughs> अच्छी बघते तू. Photo session. <laughs>
चला चला लवकर चला.
नको ते.
Photo session time to. इथे प्लेइंग टाइम टू.
ए स्नोई, इकडे बघ.
स्नोया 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 स्नोया.
आली आली.
चला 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 चला.
ए, तिथे लावलंय, शिट्टी नाही झालंय.
स्नोया.
अंजली दीदी. ए, ह्या माझ्या कोण सगळ्या? माझ्या कोण ह्या? पुतण्या पुतण्या. या आपण आपला फोटो काढू. ठीक आहे, तुम्ही नेहमी विचारत असता चौघी, ह्या चौघी कोण, तर ह्या चौघी माझ्या पुतण्या आहेत. आई स्नेहा, आम्ही आता मंदिरातून आलो, थोडंसं आवरलं आणि आता चाललो ढोरं उडवायला. आमचा नवीन मेंबर आलाय बघायला. सुरसुरी. अच्छा, मला हॅपी दिवाळी मामी. अच्छा, अजून काय काकू सांग तू फक्त.
सगळा करून ठेवा. मी मग तो नाही ते झालं ना का मग आपण फ्री आहे.
काकूने इन्स्ट्रक्शन द्यायला लावल्यात लग्नाचे सगळे सगळ्या वहिन्यांना की तुम्ही
मग नंतर करायचं आहे. का गाणं तुम्हाला चौघीनं कुठायचंय, तर आम्ही तर कुठणार नाही.
लिहून ठेवा.
सजवायचा काय काय करायचं.
अय, तर मी तुम्हाला आधीच सांगितलं का तुम्ही काय करत होत्या?
हाय हाय हाय,
हाय.
Hi, happy Diwali.
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
Happy Diwali.
हसते. हाय.
आणि आता मी मस्त भाकरी खाल्ल्या आणि आता चाललो घरी. ए काय ग, मी थांबू काय करू? साडी चेंज केली आणि आता जरा बरं वाटते. ओके ओके, सगळे इथेच आहेत आज, काय दिवसभर गप्पाच असतील. अं, काय आहे दिवाळी. आणि अय्या, लगेच हसायला लागली बघून. तू ओळखते आता की आपण व्लॉग करतो, तुला कळतं. चार व्हिडिओ बनवले उभे ना, मग तर याद झालं. पुढचं कुठून टाकायचं मी?
ए बंद कर की, तुला हवाय?
हं?
तुला हवाय?
हो.
जानू, पुऱ्या कशा फुगल्यात सांग ना. हा, वहिनी तुमची जशी फुगते ना तशा पुऱ्या फुगल्यात.
पाडव्याचा आमचा स्पेशल मेनू आज मस्त गावठी कोंबडा सोबत पुरी आहे आणि सर्वजण एकत्र.
ब- आज बहिणींना बोलवलंय, उद्या भाऊ जाणार आहे.
<laughs> म्हणून आजची सोय केली भावाने.
काय गिफ्ट बिफ्ट देतात तर बघू जरा.
देवा, जानू.
एक तर आमच्या आताच या वर्षी वकील झाल्यात
<laughs>
आणि आता
याच्यात एखाद्या एखाद्या केसमध्ये गुंतवून टाक भावाला.
बाकडी घे.
आता किती काय भांडण झालं तरी पण घरातला वकील आहे.
टेन्शन नाही आम्हाला. आधी फक्त डॉक्टर होता, आता वकील पण आहे.
त्याच्यामुळे आता आम्ही भांडण करायला सुरुवात.
<laughs>
ते बघ आता फटाके बघ.
ये आला आला.
ओय! <laughs> मस्त ना श्रेयी? आबा.
ओय काका, ते
ए नो बेबी.
One, two, three, go!
अरे
गेला.
त्यामुळे ती घरावर पडली.
वेगवेगळं आहे काहीतरी.
हो हा, अगं इकडे पण पडतात हे बघ.
अगं कलर कलर आहेत वेगवेगळे.
अरे
<laughs>
म्हणजे त्यांचं कुठं काढायचं आहे?
केली माझ्या या तिघी तुम्ही नेहमी विचार.